नमस्कार. केस पांढरे होणे ही सध्याच्या वातावरणातील खूपच कॉमन स्थिती झालेली आहे. प्रत्येक तिसरी व्यक्ती केमिकलयुक्त हेअर कलर आपल्या केसांना लावते, ज्यामुळे केसांचे नुकसान होते. पण केसांना नुकसान होऊनही जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही पांढरे केस लपवण्यासाठी काही सोपे उपाय करू शकता, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नक्कीच याचा फायदा होईल. ज्यामुळे पांढरे केस लपवणं एकदम सोपं होईल. हा हेअर मास्कमुळे फक्त केस काळे होत नाही तर पांढरे केस लपवण्यासहितही मदत होते, ज्यामुळे केस हेल्दी, शायनी राहतात. केस गळण्याची समस्या टाळण्यासाठी होम रेमेडी मास्क कसा वापरायचा, चला तर मग समजून घेऊया सविस्तरपणे. केसांना काळे करण्यासाठी तुम्ही घरच्या घरी हेअर मास्क बनवू शकता. यासाठी तुम्हाला काही घरगुती गोष्टींची आवश्यकता आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा इंडिगो पावडर, 1 ते 2 चमचे दही, भिजवलेले मेथीचे दाणे आणि 1 चमचा कॉफी, 1 चमचा aloe vera gel. Homemade hair mask बनवण्याची योग्य पद्धत. नंबर 1, सगळ्यात आधी मेथीचे दाणे आणि दही, ॲलोवेरा जेल घालून बारीक वाटून घ्या. त्यानंतर लोखंडाचा तवा किंवा कढईत हळदी पावडर घालून भाजून घ्या. रंग काळा होईपर्यंत भाजून घ्या. नंतर ती काळी पावडर एका बाउलमध्ये काढून घ्या. तयार दही आणि ॲलोवेरा जेल मेथीच्या पेस्टमध्ये घालून इंडिगो आणि हळदीच्या पावडरसोबत मिसळा. यात 1 चमचा कॉफीसुद्धा घाला. सर्व पदार्थ चमचेच्या साहाय्याने एकजीव करून घ्या. नंतर केसांच्या मुळाला व्यवस्थित लावून घ्या. ज्या ठिकाणी केस पांढरे असतील त्या ठिकाणी व्यवस्थित लावा. जवळपास 3 ते 4 तासासाठी तसंच ठेवून द्या. नंतर केस व्यवस्थित धुवून घ्या. केमिकलचा वापर न करता सर्व केस लगेच काळे होतील. याशिवाय केसांमध्ये शाईन येईल आणि केस सॉफ्टही होतील. मित्रांनो, खूपच फायदेशीर हा उपाय आहे, नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.